नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही आहे हाफ स्टँड कॉलर. आता ह्या कॉलरची कटिंग, मार्किंग आणि स्टिचिंग कशा रीतीने करायची आहे हे मी सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बरेचदा आपण कॉलरची कटिंग करतो तेव्हा आपली कॉलर जी आहे ती मागच्या बाजूने कधी कधी झोल पडू लागते किंवा ह्या बाजूने सुद्धा अशी झोल पडण्याची शक्यता असते. जर तुम्हाला अशाच रीतीने अगदी व्यवस्थित राऊंडमध्ये कॉलर येण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्सनुसार जर तुम्ही ह्या कॉलरची कटिंग, मार्किंग आणि स्टिचिंग जर केली तर तुमची कॉलर अगदी अशाच रीतीने व्यवस्थित येईल. हा मी एक कॅनव्हास घेतलेला आहे आणि ह्या कॅनव्हासला असे हलकेशी इस्त्री करून घ्यायचे. ह्या चमकची बाजू आहे ती आपल्याला आतल्या बाजूने ठेवायची आणि अशा रीतीने ह्या कॅनव्हासला ठेवायची असते आणि यावरती अशी हलकीशी इस्त्री करायची आणि इथून एक आधी अशी एक सरळ लाईन करायची आणि 0.25 वरती आपल्याला एक दुसरे निशाण करायचे आहे. आता ह्यावरती इथे हाफ स्टँड कॉलर बनवायची आहे. ह्या भागाला पूर्ण कॉलर कटिंग करायची आहे. तर त्यासाठी इथे आता हा भाग जो आहे हा सरळ आहे, म्हणजे इथून इथपर्यंत सरळ आहे. आता जिथे हा जॉईंट आलेला आहे तिथपर्यंत आपल्याला अशी सरळ मार्किंग करायची आहे आणि इथे हा जॉईंट आहे, इथून आपली कटिंग आहे तर शिलाई आपली इथे येईल 0.25 खाली, म्हणजे ह्या भागावरती आपली शिलाई येईल. आता इथून इथपर्यंत पूर्ण सरळ घेतले. नंतर आपली ही जी लाईन आहे ह्या लाईनपासून खालची लाईन आहे, ह्या खालच्या लाईनपासून 1.50 इंचावरती असे मार्किंग करायचे आहे आणि इथून अशी हलकीशी लाईन करायची. नंतर हा जॉईंट आहे, ह्या जॉईंटला इथे ठेवायचे आणि ही गळ्याची गोलाई आहे ती इथून ह्या जॉईंटपासून अशा रीतीने याची गोलाई करायची आणि याची शिलाई जी आहे ती इथे येईल, म्हणजे इथपर्यंत आपल्याला मार्किंग करायची आहे. नंतर ही स्केल आहे, ह्या स्केलने याला असा आकार द्यायचा. ही जी लाईन आहे हे टेम्पररी लाईन आहे. आता इथे हे पूर्ण हा पॉईंट आहे, ह्या पॉईंटपासून इथे ही मार्किंग आहे, ह्या मार्किंगपासून असे सरळ लाईन करायची आणि 1.25 इंचाची रेडी कॉलर बनवायची आहे. 1.25 इंच हे रेग्युलर माप आहे. तुम्हाला जरी कॉलर कमी जास्त करायची असेल तर तुम्ही हे करू शकता, पण 1.25 हे रेग्युलर माप आहे. 1.25 वरती असे निशाण करायचे.
नंतर ह्या बाजूने 0.25 असे आतमध्ये क्रॉसमध्ये मार्किंग करायचे. नंतर इथे हा गोलाईचा आकार द्यायचा. हे सर्व झाल्यानंतर ह्या कॉलरला कटिंग करायचे. अशा रीतीने ही कॉलर पूर्ण तयार होईल. तर ही जी बाजू आहे ही खालची बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. ह्या कापडावरती हा कॅनव्हास चिटकवायचा आहे. अशा रीतीने हा कॅनव्हास यावरती ठेवायचा. हा कॅनव्हास पूर्ण चिटकून झाल्यानंतर ह्या वरच्या बाजूने 0.25 आपल्याला असे हे कापड आपल्याला जास्तीचे कटिंग करायचे आहे. असे 0.25 वरती पूर्ण निशाण करून घ्यायचे. खालच्या बाजूने 0.50 इंचावरती आपल्याला असे जास्त कटिंग करायचे असते. नंतर हे उरलेल्या भागाला पूर्ण कटिंग करायचे. नंतर पुन्हा एक अशाच रीतीने दुसरा भाग काढायचा आहे. आता ह्या कापडची सरळ बाजू घ्यायची आणि ह्या कॅनव्हासची इथे वरच्या बाजूने कॅनव्हास चिटकवला आणि खालच्या बाजूची सरळ बाजू आहे ती आपल्याला अशी ठेवायची आणि सेम आणि ह्या सारखाच असा दुसरा भाग कटिंग करायचा. इथे आपल्याला ह्या सेंटरचे निशाण लक्षात ठेवायचे. नंतर ही वरची एक बाजू जी आहे ती आपल्याला अशा रीतीने चिटकवून घ्यायची. असे हलकासा फेविकॉल लावून हा अर्धा इंच कापड जो आपण सोडलेला आहे याला चिटकवून घ्यायचे. खाली एक पॉईंट सारखी अशी जागा सोडायची आणि इथून ह्या कॅनव्हासवरती पूर्ण शिलाई करत जायची. ह्या कॅनव्हासच्या पूर्ण कटोकट आपल्याला शिलाई करायची आहे आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला एक पॉईंट जागा सोडून द्यायची आणि यावरती शिलाई करायची. इथे आपण एक पॉईंट सारखे अंतर सोडलेले होते, ते एक पॉईंट अंतर सोडून द्यायचे आणि इथून शिलाईला सुरुवात करायची.
इथे थोडे लॉक करायचे आणि अशी हळूवारपणे यावरती शिलाई करीत जायची. यावरती पूर्ण शिलाई केलेली आहे आणि ह्या खालच्या बाजूने असे एक पॉईंट सारखे अंतर सोडलेले आहे. नंतर यावरती असे कटचे निशाण करायचे. जिथे गोलाई आहे तिथे जास्त गोलाई आहे तिथे असे कट करायचे आणि ह्या बाजूने असे कटचे निशाण करायचे. नंतर याला पूर्ण असे पलटवून घ्यायचे. एवढे झाल्यानंतर यावरती इस्त्री करायची. ह्या कॉलरवरती पूर्ण इस्त्री केली. त्यानंतर इथे हा कॉलरचा सेंटर आहे, हे सेंटरला मी ह्या कापडावरती असे निशाण करून घेते. जेवढी शिलाईसाठी जागा पाहिजे तेवढी जागा सोडून द्यायची आणि इथे आपली शिलाई आली पाहिजे असे निशाण यावरती करायचे. हा गळ्याचा आकार आहे, याच्यावरती आपल्याला कॉलर लावायची आहे. आता कॉलर ही जी आहे ती आपल्याला उलट्या बाजूने लावायची, पण त्याआधी ही शोल्डरची शिलाई आणि ही शोल्डरची शिलाई इथे आधी याचे सेंटरवर निशाण करायचे असते. ही मागची बाजू आहे, ह्या मागच्या बाजूवर असे कटचे निशाण करायचे. ही कॉलर अशी उलट बाजूने लावायला सुरुवात करायची आणि इथे आपण हा एक पॉईंट अशी सारखी जागा सोडली होती तिथून आपल्याला शिलाईची सुरुवात करायची असते. आधी आपल्याला पूर्ण असे चेक करायचे असते की हा मागच्या बाजूचा सेंटर आहे, इथपर्यंत आपला हे निशाण आले पाहिजे. इथे निशाण बरोबर आले. हे एक पॉईंट सारखे जागेपासून याची शिलाईची सुरुवात करते. आणि इथे मागच्या बाजूचे सेंटर आणि हे कॉलरचे सेंटर पूर्ण एकासोबत आले आहे. हे दोन्ही एकासोबत यायला पाहिजे. हे दोन्ही सेंटर जर बरोबर आले तर आपली कॉलर ही अगदी व्यवस्थित लागते.
हे यावरती पूर्ण शिलाई केली. नंतर ही जी बाजू आहे शिलाईची बाजू अशी आतमध्ये जाऊ द्यायची आणि या भागावरती पूर्ण शिलाई करून घ्यायची. इथे जर थोडे जाड होत असेल तर त्याला असे कटिंग करायचे आणि इथे अशा रीतीने ह्या कैचीला असे दाबायचे, कैचीने असे थोडे दाबून घ्यायचे आणि यावरती पूर्ण शिलाई करायची. अशा रीतीने ह्या कॉलरवरती पूर्ण शिलाई करून घ्यायची असते. तर शिलाई केल्यानंतर ही कॉलर पूर्ण अशा रीतीने तयार होईल. समोरील बाजूने अशी आणि मागील बाजूने सुद्धा बघा, म्हणजे दोन्ही बाजूने अशी बरोबर एकसारखी आलेली आहे. तयार झाल्यानंतर अशा रीतीने ह्या गळ्याचा आकार दिसेल.
ही half stand collar कशा रीतीने कटिंग, मार्किंग आणि स्टिचिंग करायची आहे हे मी सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.